मराठा आंदोलनाचा मुद्दा मात्र चांगलाच महाराष्ट्रात पेटला आहे. यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की माझ्यावर गुन्हे दाखल करून मला तडीपार करण्याचा डाव असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांच्या या आरोपावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. आमचे खूप हितचिंतक आहेत, ते जाऊन जरांगेंना काही सांगत असतात, ते त्यांच्यावर बोलतात. असं कोणी कोणाला तडीपार करतं का? तडीपार करण्याचं त्यांनी काम केलं आहे का? त्यांच्यावर तसा केसेस आहेत का? असं काही नाही. अनेक लोक वाहत्या गंगेत हात धुवून घ्यावे असं काही जण असतात, ते जाऊन त्यांना फिडिंग करतात, असा टोला मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. कारण की मराठा आंदोलनाची केस मागे घेणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी म्हणाले. आंदोलकाच्या केस परत घेणार आहोत, तसंच जाळपोळ, तोडफोड, पोलिसावर हल्ला झालाय, यामध्येच लोक उघडपणे हे हल्ला करताना दिसत आहेत. अशा केस परत घेणे शक्य होणार नाही, मात्र पूर्ण चौकशी करून काही केसेस मात्र परत घेण्याची प्रक्रिया देखील चालू असल्याचं यावेळी फडणवीस म्हणाले.